मनमाडला धरणे आंदोलनाचे दुसरे चरण. बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ धरणे आंदोलन. भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अंतर्गत आणि मनमाड शहरातील आंबेडकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भन्ते डॉक्टर महास्थवीर हर्षबोधी यांच्या उपस्थितीत दुसरे चरण एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शहरातील आंबेडकरी चळवळीतील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत हा बुद्धांचा देश आहे आणि या बुद्धांच्या देशात बिहार राज्यात बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायद्यामध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे सर्व व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे, यासाठी नाशिकच्या मनमाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मुक्ती आंदोलनातील मागण्या मान्य करण्यात यावे आणि त्या ठिकाणी सुरू असलेल्या भंतेजींच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे दुसऱ्या चरणातील धरणे आंदोलन करण्यात आले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
घेत आहेत. महात्मा फुलेंना कमी त्रास. सम्राट अशोकांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधलेली आहेत.
ज्याला प्रौढ आहे आणि आपण तशी अशी चाळीपर्यंत आहे.
म्हणजे ह्या लेण्या ज्या आहेत हे नुसतं एक महाबोधी विहार नसून हे हे आंदोलन सक्सेस होणार आहे, कारण हे विश्वात पेटलेलं आंदोलन आहे.
म्हणजे ह्या गावाची तशी अनधिकृत लोकसंख्या दोन लाखाच्या आसपास, पण कागदपत्री एक लाख एक लाख.
आणि महाराष्ट्रातून सुद्धा अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने आज आपण मनमाडमध्ये हे आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत.